नमस्कार, जय महाराष्ट्र. बऱ्याच दिवसापासून नेते या पक्षातून त्या पक्षात जायला सुरुवात झालेली आहे. उद्धव ठाकरे यांना एकटे पाडण्याची भारतीय जनता पक्षाने सर्व तयारी केलेली आहे. मात्र उद्धव ठाकरे यांच्या सभेला जमणारा जनसमुदाय आणि कडवट शिवसैनिक यांच्यामुळे उद्धव ठाकरे एकटे पडताना दिसत नाहीयेत. अशातच शिर्डीची लोकसभा लढवण्याची इच्छा ठेवणारे बबनराव घोलप यांनी पक्षाला रामराम ठोकला होता. एकनाथ शिंदे यांच्या संपर्कात असल्यामुळे त्यांना उद्धव ठाकरे यांनी तिकीट द्यायला नकार दिला होता. अशातच शिर्डी लोकसभेमध्ये वाघचौरे यांना एकनाथ शिंदे यांच्या गटाविरुद्ध म्हणजेच उद्धव ठाकरे यांच्याकडून लोकसभेचं तिकीट मिळणार आहे हे निश्चित असतानाच बबनराव घोलप यांनी राजीनामा दिला आणि त्यांच्या विरोधात आता सत्र न्यायालयामध्ये एक आरोप सिद्ध झाल्यामुळे त्यांना आता शिक्षा आणि दंड ठोठावला आहे. त्यामुळे आगामी लोकसभा लढवणे हे त्यांच्यासाठी थोडे अवघड झालेले आहे. त्यातच त्यांनी आता mumbai उच्च न्यायालयात धाव घेतलेली आहे. मात्र त्या ठिकाणी त्यांच्या सुनावणीचा क्रम 26वा आहे. जर तो निकाल लवकर लागला नाही तर बबनराव घोलप यांना लोकसभा निवडणूक लढवता येणार की नाही यामध्ये आता प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. म्हणजेच उद्धव ठाकरे यांची साथ सोडली आणि राजकीय अडचण निर्माण झाली असंच म्हणावं लागेल. आपल्याला काय वाटतं कमेंट करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.